हरिओम. आजचा विशेष स्वाध्याय खरं सांगायचं तर आपल्या सगळ्यांना बऱ्यापैकी ज्ञात असणाऱ्या अशा घटनेशी संबंधित आणि चालू असणाऱ्या डेव्हलपमेंटशी संबंधित आहे. पहलगामला जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर ज्या पद्धतीने आपल्या सगळ्या डिफेन्स फोर्सेसने एकत्र येऊन ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्यानंतर ज्या पद्धतीने जागतिक पातळीवरती विशेष करून भारत, पाकिस्तान, चीन आणि तुर्की हे देश ज्यात इन्व्हॉल्ड आहेत सिग्निफिकंटली, ऍक्टिव्हली, अशी कॉन्फ्लिक्ट्स खूप मोठ्या प्रमाणावर पुढे येत आहेत. त्यावर आधारित आजचा स्वाध्याय त्याविषयी माहिती सांगणं असा उद्देश नसून अशा सगळ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये एक सामान्य नागरिक म्हणून आणि एक साधक म्हणून आपण कशा पद्धतीने विचार करू शकतो असा थोडासा जो काही मी विचार केला तो थोडक्यात इथे मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. सुरुवातीला आपण फक्त एक मिनिट डोळे मिटून शांत बसून या पूर्ण सगळ्या म्हणजे पहलगामला जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये ज्या निष्पाप नागरिकांनी, हिंदूंनी स्वतःचे प्राण गमावले, त्यानंतर ज्या पद्धतीने सध्या आपल्या सीमारेषांवरती वेगवेगळ्या प्रकारे हल्ले चालू आहेत त्यामध्ये जे आपल्या सगळ्या जवानांनी ज्यांना वीरगती प्राप्त झाली, तसंच जम्मू काश्मीरमध्ये काही ठिकाणी काही पुन्हा एकदा निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले, त्या सगळ्यांसाठी आपण एक मिनिट डोळे मिटून शांत बसून त्यांना श्रद्धांजली वाहूया.
हरिओम हरिओम. ऑपरेशन सिंदूर नंतर आपल्या सगळ्यांच्या माना उंचावल्या, ताठ झाल्या. सामान्य नागरिक म्हणून अशा पद्धतीने आपल्या भारतीय सैन्याने इतकं मोठं ऑपरेशन यशस्वीरित्या पार पाडणं, यामुळे आपल्या माना उंचावणं हे खूप सहज होऊन जातं. परंतु एक सामान्य नागरिक म्हणून या उंचावलेल्या माना तशाच ताठ ठेवणं हे पुढच्या पुढच्या त्याच्यानंतरचे परिणाम जे काही आपल्यावर होतात त्या परिस्थितीमध्ये सुद्धा तसंच शांत स्थिर राहणं, आपल्या माना तशाच उंचावलेल्या ठेवणं, सुज्ञ पद्धतीने समाजामध्ये वावरणं हे थोडंसं अवघड होऊन जातं. कारण गेल्या 2-3 रात्री या सगळ्याच भारतीयांसाठी जवळपास वैऱ्याच्या रात्री ठरल्या आहेत. विशेष करून सीमारेषेवर जी कुठली गावं आहेत, जी राज्य आहेत त्या सर्वांसाठी. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सुख आणि दुःख यांच्यामध्ये सम राहायचं अशी शिकवण दिली. सम याचा अर्थ स्थिर राहणे. आजचा सुद्धा आपला गीता स्वाध्याय त्याच विषयावर आधारित होता. धीर राखणे, धैर्य राखणे आणि मन शांत स्थिर ठेवणे ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. ज्याप्रमाणे सीमेवर युद्ध चाललंय त्याप्रमाणे बऱ्याचदा आपल्या अंतःकरणामध्ये स्थिरता आणि अस्थिरता यांचं युद्ध चाललेलं असतं. हे मोठं आव्हान आहे, कारण आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचा स्टिम्युलस आहे आता. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यावरून सतत वेगवेगळे न्यूज चॅनल्स अत्यंत चटकदार हेडलाईन्स वाटतील, वेगवेगळ्या प्रकारच्या, आपलं मन ओढून घेतील, एक्साइट करतील किंवा डिस्करेज करतील. कुठल्याही प्रकारचा हाय थ्रेशोल्ड स्टिम्युलस आपल्या मनाला देतील अशा प्रकारच्या बातम्या, अशा प्रकारचा कॉन्टेंट सारखा आपल्याला फीड केला जातो.
आणि हे माहिती असतं की अशा प्रकारच्या गोष्टी जास्ती बघितल्या जातील म्हणून ते तसं दाखवलं जातं, आपल्यासमोर आणलं जातं. आणि आपल्याला त्यात कधी कधी असं वाटू शकतं की हे तर आपण आपल्या देशाविषयीच्या गोष्टी बघतो आहोत. एक प्रकारे देशभक्तीसाठी माहिती असणं फार आवश्यक आहे सगळ्या गोष्टींची. पण अगदी खरं सांगायचं तर आपल्या गुबगुबीत सोफ्यावर बसून HD टीव्हीवर एसीच्या थंडाव्यामध्ये तोंडामध्ये आमरस असताना टीव्हीवरती या बातम्या बघणं ही देशभक्ती नाही आहे, हे मनोरंजन आहे. खरी देशभक्ती जर काही असेल तर देशाचे नागरिक हे उत्तम शरीर आणि मानसिक अवस्थेत असणं, आणि देशाचे नागरिक म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून आपण स्वतः. म्हणजे फायनली it traces down की आपण स्वतःच्या मनावर काम करणं हीच देशभक्ती आहे. म्हणजे आपलं मन या अत्यंत व्होलाटाईल परिस्थितीमध्ये स्थिर आणि खंबीर ठेवणं ही सगळ्यात महत्वाची देशभक्ती आहे. कारण आपण जर स्थिर आणि खंबीर असू तर आपण सजगही राहू शकतो, स्थिरही राहू शकतो, समाजामध्ये वावरताना व्हिजिलंटही राहू शकतो, सगळ्या नियमांचं पालनही करू शकतो. कारण सहजच पेशन्स, कुठल्याही नियमाचं पालन करायला, डिसिप्लिन राखायला पेशन्स आवश्यक असतो. साधं सिग्नल तोडताना सुद्धा आपल्याला तोडावासा वाटतो, याचं कारण आपला पेशन्स सुटतो हे असतं. त्यामुळे आपलं धीर राखणं ही गोष्ट आपल्या मनाच्या स्थैर्यावर अवलंबून आहे आणि आपल्या मनाचं स्थैर्य हे आपल्या उपासनेवर आणि आपल्या विचारांच्या दृढतेवरती अवलंबून आहे असं मला वाटतं. या सगळ्या परिस्थितीमधून जात असताना सध्या व्हॉट्सअपवरती एक खूप सुंदर मेसेज फॉरवर्ड होतोय. दररोज 3 माळा श्रीराम जय राम जय जय राम या गोंदवलेकर महाराजांनी, समर्थ रामदास स्वामींनी सिद्ध केलेल्या रामनामाचा जप, 3 माळा जप दररोज प्रत्येकाने करावा असा संकल्प अनेक जण सोडत आहेत. अशा प्रकारचा संकल्प आपण सोडण्यासाठी जरूर सहभाग घ्यावा असं मला वाटतं. हे करत असताना आपलं तर मन स्थिर राहीलच, परंतु अशीही भावना आपण करू शकतो की हा जो काही जप मी करत आहे ह्यामधून एक आध्यात्मिक सामर्थ्य मलाही प्राप्त होवो आणि माझ्या देशाच्या सुरक्षा दलांना आणि सगळी जी काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटी आहे, आपले मिनिस्टर्स आहेत आणि आपले प्राईम मिनिस्टर आहेत, सगळ्यांना आपल्याकडून पॉझिटिव्ह वाईब्स देण्याचा उत्तम मार्ग कुठला असेल तर आपल्या अंतरंगामध्ये चालू असलेलं रामनाम हा सगळ्यात उत्तम मार्ग आहे.
युद्धाविषयी माहिती असणं एका टप्प्यापर्यंत असली म्हणजे पुरे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मिनिटा मिनिटाचे अपडेट्स आपल्याला किती आहेत यापेक्षा आपण समाजात वावरताना कसे वावरतो आहोत हे बघणं ही गोष्ट जास्त महत्वाची आहे. ऍट the same time सतत बदलणारी परिस्थिती याच्यामुळे मनामध्ये ताण निर्माण होणं, टेन्शन येणं, भीती वाटणं या सगळ्या गोष्टी सुद्धा अत्यंत स्वाभाविक आहेत. पण म्हणून आपण आपल्या मनाचा स्टिम्युलस थोडा कमी करू शकतो का याबद्दल पण व्हिजिलंट राहिलं पाहिजे. अष्टांग योगामध्ये जे 8 टप्पे आहेत त्यातला पहिला भाग यम, आणि त्या यमाची म्हणजे यम या टर्मची व्याख्या करताना पातंजली योगसूत्रामध्ये अपरिग्रह असा एक शब्द येतो. हा अपरिग्रह म्हणजे साठा न करणे. तर ज्याप्रमाणे ऐहिक वस्तूंचा, पैशांचा साठा न करणे वगैरे हा भाग तर आहेच की त्याविषयी आसक्ती आपण मनामध्ये धरून ठेवणे हे करू नये अशी शिकवण तर आहेच, पण त्यासोबत आपल्या अंतरंगामध्ये निगेटिव्हिटी आणि कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह भावना साठवून न ठेवणे हाही अपरिग्रह या शब्दाचा महत्वाचा अर्थ आहे. म्हणून जितका आपण आपल्या मनाला स्टिम्युलस लिमिटेड देऊ, वातावरण आपल्या मनाला आपण जसं देऊ त्याप्रमाणे आपलं मन स्थिर राहणार का अस्थिर राहणार हे ठरणार. महत्वाचे अपडेट्स मिळवण्यासाठी Government of India External Affairs Ministry यांचं प्रेस ब्रीफिंग, दूरदर्शन सह्याद्री यांच्या वेळोवेळी होत असणारे म्हणजे त्यांची बातमीपत्र आणि ANI सारखे काही सरकारी चॅनल्स, एवढ्या गोष्टी पुरे आहेत. इतर सगळ्या फेसबुक हँडल्स मधून, वेगवेगळ्या अकाउंट्स मधून ज्या काही बातम्या येतात तेच ती गोष्ट जर आपल्यापर्यंत पोहोचणं योग्य आणि आवश्यक असेल तर आपलं सरकार ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवेल असा विश्वास आपण आपल्या सरकार प्रती दाखवला आणि सगळ्या इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग कमिटी प्रती दाखवला तर आपल्याच मनाला स्थिर राहायला, शांत राहायला त्याचा उपयोग होईल. कधी कधी असं वाटत असतं की सारखं ही गोष्ट बघत राहावीशी वाटते की आता काय होणार, आता काय होणार. परंतु ही खुमखुमी मनाची किंवा ही अस्वस्थता हा आपला वैयक्तिक पातळीवरचा शत्रू आहे हे आपण आत्ता समजून घेतलं पाहिजे. ह्याच्यावरती विजय मिळवायचा असेल तर आपलं मन स्थिर राहणं हे आपलं टार्गेट आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. स्वामी मागे एकदा म्हणले होते की विचार आणि साधना या दोन्ही गोष्टींनी मिळून मनाचं शमन होतं. शम आणि दम ही गोष्ट विचार आणि साधना या दोन्ही गोष्टींनी मिळून होते.
ज्या वेळेला कोविडच्या काळामधून आपण सगळेजण जात होतो त्यावेळेला ही अशीच अत्यंत अस्थिर परिस्थिती होती, अनसर्टन्टी होती. स्वामींनी एक त्यावेळेला सांगितलं होतं की कोणतीही कल्पना करू नका. हेच आत्ता सुद्धा ऍप्लिकेबल आहे असं मला वाटतं, कारण का सगळी जी काही अस्थिरता आहे, अस्वस्थता आहे, ती आपलं मन वेगवेगळ्या कल्पना करते त्यातून येतं. त्यामुळे स्वामींचं हे वाक्य आपण लक्षात ठेवून आपली उपासना चालू ठेवू. एक मात्र नक्की, त्यांनी आपला धर्म विचारून हिंदूंना मारलं आणि स्वामींनी आपल्याला आपला धर्म शिकवला आहे. सकळ धर्मान माझी धर्म, स्वरूपी राहणे हा स्वधर्म, हेची जाणीजे मुख्य वर्म साधू लक्षणाचे. हा मुख्य धर्म आपण पाळूयात, मग सरकारी नियमांचं पालनही आपोआप होईल. अनेक गोष्टी लक्षात ठेवणं, जसं की अफवांना दाद न देणं, सरकारच्या आवाहनांना प्रतिसाद देणं, जी काही मदत लागेल आपल्या सरकारी संस्थांना ती आपापल्या परीनं करत राहणं, हे सगळं आपण करू. परंतु ही मुख्य गोष्ट करू की आपली उपासना चालू ठेवणं. आणि आज मातृदिन आहे, तर आपल्या भारत मातेला आज आपण जर का काही द्यायचं असेल तर हा संकल्प आपण सोडू शकतो की उपासनेने आम्ही आमचं मन सक्षम आणि खंबीर करू, जेणेकरून चांगले नागरिक म्हणून, भारताचे चांगले नागरिक म्हणून आपण अत्यंत स्थिर, शांत आणि खंबीर असं राष्ट्र उभं करू शकू. हरिओम.